नमस्कार मित्रांनो, सुमन गोट फार्म, सुमन गोट फार्मवरती आज आपण लहान करडाचे चारा व्यवस्थापन कसं केलं जातं ते आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. हे आपण तूर बुसकट आणलेलं आहे. पंढरपूरवरून एक पिकअप गाडी मागवली होती. साधारण 10 रुपये किलो प्रमाणे आपल्याला घरपोच मिळालं होतं. हे असं तूर बुसकट येतं. अशा हे असं तूर बुसकट आहे. आणि आपण जे करडांना गहू ठेवतो ते असे एका बॅलरमध्ये गहू ठेवलेले आहेत. हा असा बॅलर आहे आपला आणि ह्या बॅलरमध्ये आपण असे गहू भरून ठेवलेले आहेत. आणि हा जो बॅलर आहे ह्याच्यामध्ये आपण मका ठेवलेले आहे. कोंबडी बसलेली आहे मक्यामध्ये. अशी मका भरून ठेवलेली आहे. पूर्ण बंदिस्त आणि खालून उंदीर गोशी लागू नाही म्हणून त्याला असं असं पायाड करायचं थोडक्यात. त्यामुळे खाली आपलं नाश होत नाही, खाली पडलं तरी घाण होत नाही. गोशी उंदर भरपूर तूर बुसकटाला हे करतात, नाश करतात, घाण करतात. त्यामुळे असं पायाडावरती एक गुडघाभर उंची असे पायाड बनवायचं पूर्ण खालनं वरपर्यंत. जमिनीचा आणि त्याचा संबंध आला नाही पाहिजे. पावसापासून संरक्षण झालं पाहिजे या बुसकाटाचं. खिडकीतून पाणी आता आलं नाही पाहिजे, त्यासाठी आम्ही खिडकीत एक कागद, ब्लॅक कलरचा कागद दिसतोय ना, तो तो बांधलेला आहे. त्यामुळे नाश होत नाही. असे व्यवस्थित तूर बुसकट चांगल्या ठिकाणी व्यवस्थित ठिकाणी ठेवायचे. आता आपण करडांना तूर बुसकट टाकलेलं आहे ते बघूया. हे वडील आहेत, हे शेळ्या सर्व बघतात. आता आपण आपले किती करड आहेत ना? 17 करड आहेत टोटल. बघा किती, बघा 17 करड आहेत. हे त्यांना असं तूर बुसकट आपण टाकलेलं आहे. असं त्यांना हे तूर बुसकट हे दिवसभरासाठी, परत दिवसभर आम्ही ह्यांच्या करडाकडे बघत सुद्धा नाही. आणि लहान करडं आत जातात. हा गॅप मोठा आहे. हा जे गॅप आहे ना हा मोठा असल्यामुळे मध्ये अँगल बांधलेला आहे. अँगलनं ह्या तारानं पॅक केलेला आहे बघा. त्यामुळे करडांना आत जाता येत नाही. त्यांच्या नाक्यामुळे त्यांना त्या तुरबुरचं घाण जाते, खराब होतं, त्यामुळे ते खात नाहीत. आणि भविष्यात करडं जेव्हा 2, 2.5, 3 महिन्याचे होतील तेव्हा आपण हा अँगल काढून टाकायचा. त्यामुळे पूर्ण त्यांचं आतमध्ये तोंड गेलं पाहिजे. आता जे करड आपले लहान आहेत, महिन्यात, 1.5 महिन्यात, 2 महिन्याचे करड आहेत. परत 3-4 महिने करड झाल्यानंतर हे अँगल काढून टाकायचा. मग आपण असं पॅक केलेला आहे हो का, असं पॅक केलेला आहे अँगल. आणि ह्या साईडला कळूक बांधलेला आहे.
हे असे मस्त तोंड घालून करडं खात आहेत. असं योग्य नियोजन असल्यामुळं आपले धान्य म्हणा, बुसकट म्हणा, अजिबात खराब होत नाही. आपल्याकडे अँगेल नसेल तर असा कळकाने बांधू शकता व्यवस्थित, जेणेकरून वरच गेलं नाही पाहिजे. हा वरच्या साईडला ताण देऊन बांधलेला आहे, हे खालच्या साईडला ताण देऊन बांधलेलं आहे बघा. हे खालच्या साईडला ताण देऊन बांधलेलं आहे, हे वरच्या साईडला, जेणेकरून असं वर जरी उचललं तर वर जात नाही, खाली किती दाब दिला तर खाली जात नाही. त्यामुळे करडांना आत जाता येत नाही. आतमध्ये गेल्यानंतर त्यांच्या नक्यामुळं खराब होत नाही. किती चवीनं खातात बघा. आणि पावसाळ्याचे दिवस असल्यावर वाळलं त्यांना पाहिजेलच, कारण वाळल्या खादगीशिवाय त्यांची ग्रोथ होत नाही, वाढ होत नाही. त्यासाठी आपल्याकडं स्टॉक असा पाहिजेलच. हे आपलं तूर बुसकट स्टॉक आपल्यापाशी शिल्लक पाहिजेलच एक वर्षभराचा. आता आपण जे घरगुती दावण बनवलेले आहे, पाळणा आम्ही म्हणतो त्याला, ते आपण बघूया. असा असा वरती छताला बांधलेला आहे बघा अँगेला पाळणा. आणि ह्याच्यामध्ये आपण गहू ठेवलेले आहेत लहान करडांना. ह्याच्यामध्ये आपण गहू टाकलेले आहेत बघा. साधारण महिन्याची करड झाली, हा गहू खाद्य आणि हे पाणी आणि हे चारा खुराक आपलं बुसकट ठेवत असतो. हे बनवताना असं दोन कळू घ्यायचे अगोदर. दोन कळू घ्या, तेलाचे 2 ते 3 डबे घ्या, ते आडवे कापा किंवा वेल्डिंगवाल्या कोणतं तुम्ही कापून घेऊन या त्यांच्या अकाउंट, आणि त्याला असे होल मारा. बघा, इथं होल दिसते का? असे 4-5 या डब्याला होल मारा. या होलामधनं ही दावण पकडीनं पॅक करा. हे अशी तार मिळते, आपण तारनं अशी पॅक करा. हे असं डब्याला डबं चिटकावा आणि वर ही लाकूड आपलं कळूक येत असल्यामुळं त्यांच्या तोंडाला पत्रा सुद्धा लागणार नाही गळ्याला करडाच्या खाताना. बघा, असं खाली कळकाच्या खाली डब्याचं येत असल्यामुळं करडांना इजा सुद्धा होणार नाही. आणि व्यवस्थित पॅक केल्यानंतर पूर्ण डबं कापल्यानंतर त्याला 4-5 ठिकाणी असं होलं पाडा. होलं पाडल्यानंतर हे पूर्ण पॅक करून घ्या. घरगुती दावण आहे. आणि ज्यावेळेस करड मोठी होतील त्यावेळेस हे तुम्ही असं असा तिडा द्यायचा. तिडा दिल्यानंतर पूर्ण दावण हाईट त्याची वाढवू शकते. त्या साईडला तिडा देऊन वाढवा, ह्या साईडला तिडा देऊन वाढवा. बघा, उंची लगेच वाढते. आपण तिडा काढत आहे, असं खाली जाऊ शकतो. आणि ही करडांसाठी आपण बनवून घेतलेली आहे घरी सगळं मटेरियल आणून. योग्य नियोजन करा. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.